ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. तसंच या पक्षाचे नाशिक मतदारसंघातील उमेदवार पराग वाजे यांनीही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपला अर्ज सादर केला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे यांनीही आज उमेदवारी अर्ज सादर केला. धुळे इथं भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आज उमेदवारी अर्ज सादर केला. तर महायुतीचे उमेदवार असलेले शिवसेनेचे राहुल शेवाळे यांनी दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून आज आपला अर्ज दाखल केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीचे अनेक नेते यावेळी उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनीही आज अर्ज दाखल केला. दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार अनिल देसाई तर दक्षिण मुंबईचे उमेदवार अरविंद सावंत यांनीही आज अर्ज भरला. निवडणुकीत विजयी होऊ असा विश्वास सावंत यांनी बातमीदारांशी बोलताना व्यक्त केला.